समस्या अशी आहे की गेल्या 25 ते 27 वर्षापासून, 25 ते 27 वर्ष हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने आम्ही हा क्रीडांगण सांभाळून ठेवलेला आहे. आणि इथे स्वतः दिघे साहेब धर्मवीर चषक म्हणून आम्ही क्रिकेट स्पर्धा राबवतो आणि त्यावेळी स्वतः दिघे साहेब येऊन गेले आणि त्यावेळी हा म्हाडा फाडा आडा काही नव्हता आणि आम्ही कुठलाही अतिक्रमण न होता आम्ही हे सांभाळून ठेवलं आमच्या भविष्यासाठी, लग्न कार्यासाठी, शालेय काही सांस्कृतिक कार्यक्रमासाठी, क्रिकेटसाठी. ते हे करत असताना नंतर हे म्हाडा आलं 2014ला. इथे स्वतः शिंदे साहेब त्यावेळी पालकमंत्री होते, इथे आले. आम्ही नाराज झालेलो, परंतु त्यांनी सांगितलं की हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा मैदान आहे आणि हा दिघे साहेबांचा मैदान, हा दिघे साहेबांचा मैदान अबाधित राहील, इथं कुठेही कुठलाही बांधकाम होणार ना. तरी नंतर त्या प्लॅनमध्ये म्हाडाने इथं 4 बिल्डिंगी त्या प्लॅनवर घेतला. तरी आम्हाला विश्वास होता की बा शिंदे साहेब आहेत, या अशी काही चुकीची गोष्ट होणार नाही. मग शिर्के कंपनी इथे हे करायला लागली, नाही आमचं नुकसान होईल, आमचं नुकसान होईल. तर त्या बदल्यात आम्ही ते सर्वे नंबर भंडारलेचे 80 81 सर्वे नंबरमध्ये 5 बिल्डिंगमध्ये ते बनवण्यासाठी किंवा तिथल्या प्रोसेसला आम्ही मदत केली की जेणेकरून हा मैदानाचा क्लेम सुटेल. तरी ते बरोबर त्याने करून घेतलं आणि नंतर लगेच हा मैदानावर मधल्या काळात पत्रे मारायला येणार असं आम्हाला माहीत पडल्यानंतर आम्ही शिंदे साहेबांना 2 फेब्रुवारीला श्रीमलंगला भेटलो. शिंदे साहेबांच्या कानावर, शिंदे साहेबांना ते सर्व माहीत आहे. मधल्या काळात स्वतः शिंदे साहेबांची पण कलेक्टर जवळ बसून सही होती किंवा यांची उचित कारवाई करा, पण कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही किंवा कुठल्याही प्रकारची मदत झाली नाही. कुठल्याही उदय सामंत अध्यक्ष झाले त्यांनाही आमचा पत्रव्यवहार, चंद्रकांत दादा अध्यक्ष झाले त्यांनाही पत्रव्यवहार आहे, भोईर साहेबांचे कितीतरी पत्र आहेत, पण कुणीही शासन म्हणून कोणीही मदत केलेली नाही आजपर्यंत. त्यावेळी सुद्धा आता फेब्रुवारीच्या 12 फेब्रुवारीला शिंदे साहेब बोलले की नाही नाही ठीक आहे, आपण त्याच्यावर चर्चा करू, तोपर्यंत तो काम होणार नाही. आणि अचानक असं काय झालं की बाबा त्या म्हाडावर आणि शिर्के कंपनी या शासनावर काय एवढं डोंगर कोसळलं की ह्या 4 बिल्डिंगवर शासनाचं भवितव्य आहे. आणि त्याला राजेश मोरेला 21 तारखेला हे पत्र मारताना फोन केलं आपल्या आमदारांना. फोन केल्यानंतर बोलतो हा ठीक आहे ठीक आहे, बघतो बघतो. तो बोला साहेब ते थांबवा काम, शिंदे साहेबांनी सांगितलेलं, शिंदे साहेबांचा आदेश आहे की बाबा हे जोपर्यंत चर्चा होत नाही तोपर्यंत काम करायचं आहे. नाही नाही बघतो बघतो, बोलतो बोलतो, सांगतो सांगतो करून त्यांनी नंतर मला बोलले ठीक आहे, मी मला 5 हे पाठव, जणांची नावं पाठव, मंत्रालयातनं मिटिंग लावतो. तर आम्ही 4-5 दिवस ते रस्ता बघितला 21 तारखेपर्यंत. कुठला आता राजेश मोरेनं आमदारांना फोन केला तर फोन उचलत नाही. मग आम्ही मडवी साहेबांकडे ते केले, बाबा तुम्ही तरी आमची शिंदे साहेबांची भेट घालून द्या वगैरे, पण कोणीही याच्यामध्ये आम्हाला तशी मदत केली नाही. आणि आत्ताच्या घडीला तर अशी अवस्था झाली की बाबा काय करायचं काय आम्ही ग्रामस्थांनी काय करायचं. त्याच्यामुळे आज हा आमचा आम्ही या म्हाडाचा शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं जमलेलो. दुःख असं वाटतं की बाबा धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने असून ग्रामस्थ तर आम्ही आहोतच, आम्ही तुमचेच आहोत. दिघे साहेबांच्या नावाने सर जर एवढ्या वर्षाचं ते सर्व अस्तित्व मिटवून टाकत असतील तर फार वाईट वाटतं, दुःख वाटतं. तर मग कशासाठी हे, कोणासाठी? तर आजही मी विनंती करतो एकनाथ शिंदे साहेबांना, या राज्याच्या मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती करतो की हे विषय थांबवा. आमच्या अस्तित्वाचा आहे, आमच्या एकदम अस्मितेचा आहे. आणि आमचंच काय, हे 5-6 हजार लोक राहणारे, आता म्हाडामध्ये येणारे हे आमचेच आहेत असे आज आम्ही धरतो. त्यांचे ते कुठे जाणार, त्यांना काय नाही ऍक्टिव्हिटीज इथे तर काहीच नाही. तर आम्ही विनंती करतो हात जोडून की या 8 दिवसात, हे 5 तारखेपर्यंत 8 दिवस देतो आम्ही, या 8 दिवसाच्या आतमध्ये शासनाने काहीतरी ताबडतोब काम थांबवा, ना तर उग्र आंदोलन मध्ये आम्हाला करावा लागेल.
बघा, गोठेघर मधली ही 1.3 हेक्टर जागा ही 2014 साली ग्रुप ग्रामपंचायत नागाव यांनी हा ठराव मंजूर केलेला होता की ही जागा ही धर्मवीर आनंद दिघे साहेब क्रीडांगण या नावाने त्यांनी तो ठराव मंजूर केलेला होता. आणि गेले 25 वर्ष या क्रीडांगणावरती इथे लोक अनेक प्रकारचे खेळ इथे होतात. गव्हर्नमेंटचे शासकीय शाळेचे पण खेळ इथे खेळले गेलेले आहेत. आणि ही मागणी 2014 पासून ठराव मंजूर केलेला होता. आज जे दिघे साहेबांच्या नावाने राजकारण करतात, ज्यांना गुरुवर्य असे मानतात आणि त्यांच्याच नावाचा त्या मैदान इथे लाटण्याचं काम इथे हे करत आहेत. म्हणजे एक प्रकारे धर्मवीरांच्या विचारांचा आणि त्यांच्या वारसांचा इथे थेट गद्दारी त्यांनी केलेली आहे. म्हणजे दिघे साहेबांचं नाव राजकारणापुरतं वापरायचं आणि त्यांच्याच नावाने दिलेलं मैदान हे म्हाडाला देऊन तिथे इमारती उभं करायचं, याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निषेध करतो.
नमस्कार, मी आणि माझ्यासोबत जे काही सहकारी उभे आहेत, आम्ही म्हाडाचे गोटेघर आणि भंडारलीचे सर्व रहिवासी आहोत. गेले 2-3 वर्षापासून ह्या इथे लॉटऱ्या लागल्यात, पण ह्या लॉटऱ्या सोडत आहेत, आम्हाला लागल्यात त्या की शासनाला लागल्यात, शासनाला लागल्यात की गव्हर्नमेंटला अजून कुठल्या डेव्हलपमेंटला लागल्यात, आम्हाला अजून हा प्रश्नचिन्ह आहे. हा प्रश्नचिन्ह अजूनही कोणी सोडवलं नाही आहे. या ठिकाणी आम्ही आमचे कुटुंब गेले 1.5-2 वर्ष इथे राहतोय. आज 5000 कुटुंब आहेत. आम्ही जीव टांगणीला लावून इथे राहतोय. ना रस्त्यावर लाईट आहे, ना दवाखाना आहे, ना हॉस्पिटल आहे, ना क्रीडांगण आहे, ना कुठली शाळा आहे, ना शौचालय आहे, ना स्मशानभूमी आहेत. आम्ही आमच्या कुटुंबाला घेऊन अत्यावश्यक सेवा कशा पुरवणार? उद्या कोण मेलं गेलं तर हे आम्हाला सुविधा पुरवणार कोण आहे? आज भारतामध्ये प्रत्येकजण शासन सांगतो की प्रत्येक घराघरामध्ये खेळाडू झाला पाहिजे, तर मग हा खेळाडू आम्ही आमच्या 4x4च्या घरामध्ये घडवणार आहोत का? क्रीडांगण आहे कुठे? आमचं उद्या घरामध्ये काय बरं वाईट झालं, आम्ही आमचं मयत नेणार कुठे? रस्त्यावर साप विंचू असतात, लूटमार होते, चैन साखळी लूटमार इकडे तिकडे पसरलेत, गुन्हेगारी वाढते. आज अंधारातून आमच्या आया बहिणी येत आहेत, ते करणार कोण? ते प्रश्न सोडवणार कोण आहे? आज आम्हाला कुठेतरी घरं घेताना असं वाटलं होतं इथे मैदान आहे किंवा इथे ग्रामस्थ आहेत, तर ह्या आशेवर आम्ही इथे आलो होतो की ग्रामस्थांनी इथे काहीतरी केलं असेल. पण मला असं वाटतं की ग्रामस्थच अडचणीत आहेत, ग्रामस्थांच्याच समस्या सुटत नाही आहेत, तर आम्ही कोणाकडे जायचं?
तुमचं नाव?
माझं नाव शैलेश विचारे, मी इकडचा रहिवासी आहे.